जगविख्यात लोककलावंत, लेखक आणि क्रांतिकारक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती महोत्सवाला 1 ऑगस्टपासून सोलापुरात भव्य प्रारंभ होणार असून 3 ऑगस्ट रोजी भव्य दिव्य मिरवणुकीने या उत्सवाची सांगता होणार आहे. तत्पूर्वी अण्णाभाऊ साठे यांचा 56वा स्मृतिदिन 18 जुलै रोजी आहे. या दिवशी सोलापुरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यात येणार आहे. या निमित्ताने विविध सामाजिक संस्थांच्या वतीने रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, आदरांजली गीत गायन तसेच जनजागृतीपर प्रबोधन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती माजी राज्यमंत्री तथा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे संस्थापक उत्तम प्रकाश खंदारे यांनी दिली. या पत्रकार परिषदेला मध्यवर्ती महोत्सव समितीचे अध्यक्ष शांतीलाल साबळे, सुरेश पाटोळे, महादेव भोसले, गोविंद कांबळे, लक्ष्मण दुणगे, सतीश बगाडे, विशाल लोंढे, रजनी डोलारे आदी उपस्थित होते.
जगविख्यात साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे की ज्यांची ओळख आधी जगातल्या महासत्तेला रशियाला झाली, मग देशाला झाली आणि तदनंतर समाजाला झाली, असे थोर साहित्यिक यांची पुण्यतिथी उद्याच्या 18 जुलैला शुक्रवारी संपन्न होते. त्या पुण्यतिथी प्रित्यर्थ सोलापूर शहरामध्ये अनेक मंडळांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अण्णाभाऊ साठे या पुतळ्याजवळ या ठिकाणी आदरांजलीपर गीत गाण्याचा कार्यक्रम दिवसभर ठेवलेला आहे. अनेक मान्यवर राजकीय, सामाजिक, शासकीय, निमशासकीय ते अभिवादनपर त्या ठिकाणी पुतळ्याला करणार आहेत. त्यानंतर 1 ऑगस्ट हा अण्णाभाऊंचा जन्मदिवस. या जयंतीच्या प्रित्यर्थ या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये जवळपास 100 मंडळपेक्षा अधिक मंडळ या ठिकाणी अण्णाभाऊंच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना आपापल्या भागात, आपापल्या वस्त्यामध्ये करणार आहेत. आणि त्यापैकी जवळपास 55 ते 60 मंडळं रविवार 3 ऑगस्टच्या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. या मिरवणुकीला शहराचा पूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद असतो, लोकांचा प्रतिसाद असतो, समाजाचा तर असतोच असतो, इतर समाजाचेही लोक मोठ्या प्रमाणात उत्साहाने त्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. कारण त्या मिरवणुकीने शिस्त, वेळेचं बंधन आणि आपलेपणा आणि कुठलाही अनुचित प्रकार न होऊ देणं ही सगळी पथ्य पाळलेली आहेत. शासनाच्या नियमाच्या अधीन राहून त्यांच्या अटी शर्तीप्रमाणेच ही मिरवणूक पार पडते आणि अशी मिरवणूक आतापर्यंत संपन्न झालेली आहे अनेक वर्षामध्ये, 95 पासून काल 2024 पर्यंत. आता ही 25ची मिरवणूक रात्री 12 वाजेपर्यंत परवानगीसाठी आम्ही सगळे प्रयत्न केलेले आहेत. आमच्या प्रयत्नाला जवळपास यश आलंय असं दिसतंय आणि उद्याच्या 14, 15, 16 तारखेला रिझल्ट येईल. त्या ठिकाणी गृहराज्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, त्यांनी होकार मान्यता दिलेली आहे. ते निवेदन सुद्धा त्यांचं पोहोचलंय तिथे आमचं निवेदन. आणि त्यानंतर आता उद्या या सोलापूर शहराच्या माध्यमातून आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्याकडे 12च्या मिरवणुकीचा प्रस्ताव दिलेला आहे. त्या प्रस्तावाला शासनाची मंजुरी, कारण एखाद्या मिरवणुकीची वेळ वाढवणं किंवा नवीन वेळ मिळायला शासनाची मान्यता लागते, ती मान्यता घेऊन या ठिकाणी 12 वाजेपर्यंत मिरवणुकीला परवानगी मिळेल, ती मिळू अशा प्रकारचा आशावाद करतो. ह्या मिरवणुकीचं वृत्तांकन, जयंतीचं, पुण्यतिथीचं आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या, समाजापर्यंत जाऊ द्या, शेवटच्या घटकापर्यंत जाऊ द्या, एवढीच विनंती.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे चौक येथे पुतळ्याला सगळं विविध सामाजिक, राजकीय लोकांमार्फत अभिवादनाचा कार्यक्रम होणार आहे आणि तिथेच गीत गायनाचा पण कार्यक्रम तिथं आयोजित केलेला आहे. तसेच अण्णाभाऊ साठे समितीच्या वतीने रक्तदान शिबिराचा पण कार्यक्रम तिथं 1 तारखेला आयोजित केलेला आहे आणि 3 तारखेला सांगता मिरवणूक हे विविध ठिकाणी ज्या त्या मंडळाच्या वतीने आयोजित केलेले असते त्या त्या ठिकाणाहून ती मिरवणुका निघणार आणि 10 तारखे रात्री 10 वाजेपर्यंत जो वेळ आहे तो मिरवणुकासाठी अपुरा पडतो. त्यासाठी अण्णाभाऊ साठे समितीच्या वतीने 12 वाजेपर्यंत करण्याचे प्रयत्न चालू आहे. तरी तो वेळ निश्चित होईल असे शासनाला विनंती करतो. आणि
तसं नाही झालं तर आपलं अध्यक्ष म्हणून महामंडळ काय भूमिका असेल?
तसं नाही झालं तर त्याच्यासाठी नियम अटी व शासनाच्या नियमानुसार आम्ही प्रयत्न 100% करू.
आपण अध्यक्ष म्हणून काय वेगळं पण यावेळेस दाखवणार मिरवणुकीमध्ये?
मिरवणुकीमध्ये विविध प्रकारचे समाज प्रबोधन देखावे आणि शिबिरांचा कार्यक्रम म्हणा, असं विविध सामाजिक कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी मध्यवर्ती समिती यांच्यामार्फत पत्रकार परिषद घेतलेली गेलेली आहे. आज या ठिकाणी आज ज्या प्रामुख्याने मागण्या होत्या आमच्या युवकांच्या, पूर्ण समाजाच्या, की आज आम्हाला जो अपुरा वेळ भेटतो आपल्या मिरवणुकीला, कारण खूप प्रमाणात समाज रस्त्यावर उतरतो आपलं आपलं काय ते जल्लोष करायला. आज 50 ते 60 मिरवणुका असतात सोलापूरमध्ये, तर तो आम्हाला 10चा टाइम अपुरा पडतो. यासाठी सोलापुरातील युवकच नाही तर पूर्ण समाज हा प्रयत्नात आहे. मध्यवर्ती समिती, प्रत्येक संघटना, सामाजिक संघटना, संस्था या सुद्धा आपल्या प्रयत्नात आहेत सगळे. प्रत्येकाकडून आपल्या मंत्रालयातून सुद्धा एक निवेदन इथं आलेलं आहे की परवानगी द्या म्हणून. तर आज सगळ्याच्या समाजाच्या ताकदीनुसार, समाजाच्या ताकदीमुळे आज आम्हाला वाटतं की 100% आम्हाला परमिशन मिळेल 12ची. आणि याप्रमाणे आमचं जे अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव असतो तो एक महिनाभर आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही चालवतो इथं मध्यवर्तीच्या माध्यमातून म्हणा, पूर्ण मंडळाच्या माध्यमातून म्हणा, लोकांना प्रत्येक म्हणजे सामाजिक उपक्रम वगैरे सगळे राबवतो. आज या ठिकाणी आमची युवकांची, आमच्या समाजाची एवढीच मागणी आहे प्रशासनाला अजून की बाबा आम्हाला 12चा वेळ मिळावा, हीच नम्र विनंती.